संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये आपण नवरात्र उत्सव साजरा करतोय. नवरात्र उत्सव म्हणजे अधिमाया शक्तीचा जागर, स्त्री शक्तीचा जागर आहे. आणि या 9 दिवसाच्या काळामध्ये अधिमाया शक्तीच्या 9 रूपांचं आपण पूजन करतो अगदी मनापासून. आणि आता नवरात्र उत्सवाचा हा पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवशी अधिमाया शक्तीचं रूप स्कंदमाता या रूपाचं आपण पूजन करतोय. स्कंदमाता रूपाचं जर पूजन आपण मनापासून केलं तर पुत्र नाही त्याला पुत्र देते माता, एवढी ताकद आहे. एक चेतना निर्माण करते आपल्या शरीरामध्ये. मातेची सेवा मनापासून जर केली तर माता आपल्याला एक विद्वान पुत्र देते. तर आजच्या व्हिडिओमधून आपण सुंदर अशी स्कंद मातेची कथा ऐकणार आहोत. ती मन लावून फक्त ऐका आपण, आणि शेवटी आम्हाला कमेंट स्कंद माताचा उधो उधो अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, भगवान शिव व माता पार्वतीच्या पुत्राला म्हणजेच कार्तिकेला स्कंद नावानं ओळखलं जातं. आणि भगवान स्कंदला माता पार्वतीनं युद्धाचं शिक्षण दिलं होतं आणि यामुळे सुद्धा माता पार्वतीला स्कंद माताही म्हटलं जातं. सुंदर अशी पौराणिक कथा आहे की ताडकासुर नावाचा एक भयंकर असा राक्षस होता की या राक्षसाचा जो अंत आहे, याचा मृत्यू आहे, तो फक्त भगवान शिवशंकराच्या पुत्रापासून होणार होता. त्यावेळी माता पार्वतीनं आपल्या पुत्र स्कंदला म्हणजेच कार्तिकेला युद्धाचं शिक्षण देण्यासाठी स्कंद रूप घेतलं होतं. आणि स्कंद मातेकडून युद्धाचं शिक्षण घेतल्यानंतर भगवान कार्तिकेनं दुष्ट अशा ताडकासुराला मारलं आणि ही संपूर्ण सृष्टी भयमुक्त केली, देवदेवतांनाही भयमुक्त केलं. स्कंद माता हिमालयाची पुत्री म्हणजेच पार्वती माता आहे आणि मातेला या ठिकाणी माहेश्वरी गौरी नावानं ओळखलं जातं. पर्वत राजा हिमालयाची पुत्री असल्या कारणानं पार्वती म्हटलं जातं आणि महादेवांची पत्नी असल्यामुळं माहेश्वरी म्हटलं जातं. वर्ण गौर असल्यामुळं गौरी म्हटलं जातं. मातेचं या ठिकाणी पुत्रावरती अतिशय प्रेम होतं म्हणून पुत्राच्या नावानं मातेला ओळखलं जातं स्कंद माता. स्कंद मातेची कथा मनापासून ऐकल्यानं संतान सुख माता त्या भक्ताला प्रदान करते. भगवान स्कंद बालरूपात मातेच्या मांडीवरती बसलेले आहेत. या रूपामध्ये स्कंद मातेला या ठिकाणी 4 भुजा आहेत. या रूपामध्ये मातेच्या दोन्ही हातामध्ये कमळाची फुलं आहेत. उजव्या बाजूला मातेनं वरच्या उजव्या हातानं स्कंदला म्हणजेच आपल्या बाळाला घट्ट पकडलं आहे आणि मातेच्या चौथ्या हातामध्ये सुद्धा कमळाचं फुल आहे.
स्कंद मातेचा जो वर्ण आहे पांढरा शुभ्र आहे. माता कमळाच्या आसनावरती विराजमान आहे आणि यामुळं मातेला पद्मासन असंही म्हटलं जातं. मातेचं वाहन सिंह आहे आणि मातेची भक्ती जर मनापासून केली तर स्कंद माता विद्वानांना तयार करते बघा आपल्या शक्तीनं. स्कंद माता चेतना निर्माण करणारी देवी. संत कालिदासानं रचलेलं जे महाकाव्य रघुवंशम हे महाकाव्य आणि मेघदूत ही जी रचना आहे ती स्कंद मातेच्या भक्तीनं तयार झालेली रचना आहे. स्कंद मातेच्या कृपेनं झालेली रचना आहे. ज्या लोकांना संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात ना, त्यावेळी भक्तानं स्कंद मातेची पूजा मनापासून केली की पुत्र प्राप्ती होते. आणि त्यावेळी स्कंद मातेच्या पूजेमध्ये फक्त कार्तिकी पाजीला जरुरीच. स्कंद मातेला जो प्रसाद आहे तुम्ही ठेवणार आहे त्या प्रसादामध्ये मातेला सगळ्यात जास्त केळी आवडते, पिवळी वस्त्र मातेला आवडतात आणि त्यामुळं केशर टाकून मातेला भोग द्यावा. भक्तिभावानं अगदी पूजन करावं, मातेची कृपा आपल्यावरती होते. कारण माता म्हणजे संपूर्ण विश्वाची माता आहे हो. स्कंद मातेची पूजा आपण घरात केली ना, लवकर उठायचं पाचव्या दिवशी आणि भक्तिभावानं पूजा करायची. मातेचा फोटो असेल तर समोर ठेवा आणि भक्तिभावानं पूजन करा. देवीच्या कृपेनं तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, एक चेतना निर्माण होते. पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्ती होते, धनसंपत्ती येते. एवढी ताकद आदिमाया शक्तीची या ठिकाणी. ज्याला संतान आहे त्यांनी सुद्धा भक्ती करावी, कारण त्या जी संतान आहे त्या संतानाला सुख समृद्धी प्राप्त होते आणि बुद्धी त्या ठिकाणी प्राप्त करते माता, विद्वान तयार करते माता स्कंद मातेची भक्ती केल्यामुळं. त्यामुळे नवरात्रीच्या या पाचव्या दिवशी अगदी मनापासून पूजन करा. ज्या ठिकाणी विश्वास आहे आणि विश्वासानं जर भक्ती केली तर माता त्या ठिकाणी येते आणि तुम्हाला आशीर्वाद देते. कणाकणामध्ये या पृथ्वीच्या संपूर्ण सृष्टीच्या कणाकणामध्ये अधिमाया शक्ती आहे, संपूर्ण विश्व निर्माण करणारी शक्ती आहे. सुंदर अशी कथा जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आम्हाला कमेंट स्कंद माताच्या उदो उदो अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय काली महाकाली.